नमस्कार, मी राणी भोसले, प्रभाग क्रमांक 38 बालाजीनगर राजीव गांधीनगरमधून यंदा प्रथमच निवडणुकीत सामोरी जात आहे. सर्व स्तरातील समाजाच्या प्रत्येक ज्या अडीअडचणी आहेत त्या सर्व समजून घेऊन प्रत्येकाला त्याप्रमाणे योग्य दिशा देण्यासाठी माझा अजेंडा राहणार आहे. महिला सक्षमीकरणावरती जास्त भर राहून ज्या प्रत्येक स्तरातील महिला आहेत त्यांच्या जे दैनंदिन गरजा आहेत त्यासाठी प्रत्येक महिलेला सामाजिक जीवनाचा स्तर तिचा उंचावण्यासाठी महिला सक्षमीकरणावरती आमचे चारही उमेदवार भर देणार आहेत. तसेच ज्याप्रमाणे केंद्रामध्ये NARENDRA MODI, महाराष्ट्र राज्यामध्ये देवेंद्रजी, आपल्या पुणे शहरामध्ये पूर्ण भाजपाची टीम जसं डेव्हलपमेंटवरती जास्त भर देत आहेत, आमच्या चारही उमेदवारांचा तोच अजेंडा राहणार आहे. संपूर्ण प्रभाग स्मार्ट करण्याबरोबरच ज्या लोकांच्या रेग्युलर गरजा आहेत त्याही सोडवण्याकडे आमचा अधिक भर राहील.
आता 2014 नंतर भारतीय जनता पार्टीचा हा गड तयार झालेला आहे. आमचा हडपसर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, खडकवासला मतदारसंघामध्ये आमचे आमदार आहेत. आता नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत पण भारतीय जनता पार्टीला मोठं यश लाभलेलं आहे आणि ह्या भागामध्ये जनतेने बदल करायचं ठरवलं आहे. त्याचं कारण केंद्रामधलं काम, राज्यामधलं काम आणि आता असणारं महानगरपालिकेच्या निवडणुका, या दोन्ही निवडणुकामध्ये केंद्र आणि राज्याचा निधी आणि स्मार्ट सिटी करण्यासाठी लोकांनीच ठरवलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून द्यायचं. त्यामुळे दिग्गज वगैरे काय नाही, जनता ठरवणार ना, पब्लिक मतदार यावेळी दिग्गज कोण असतील हे आपल्याला 23 तारखेला समजेलच. आणि जे कामं केलीत गेली 10 वर्ष नगरसेवक पद त्यांनी, माजी महापौर आहेत ते आत्ता सध्या, आणि इतिहास आहे माजी महापौर कधी पुणे शहरात निवडून आलेले नाही आहेत, ते पण हे इतिहास या ठिकाणी घडणार आहे. आणि जी कामं झाली नाहीत त्या कामांसाठी आम्ही वचनबद्ध आहोत. उदाहरणार्थ भाजी मंडईचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर पार्किंगचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर स्वच्छतागृहाचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहे, असे महिला भगिनींचे प्रश्न आहेत, बचत गटाचे प्रश्न आहेत, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत. हे प्रश्न सगळे वेगवेगळे आहेत. वाहतुकीचा पुणे शहरामध्ये जटिल प्रश्न झालेला आहे. सकाळी गेलेला माणूस संध्याकाळी घरी येईल का नाही ही अवस्था आहे. त्यानंतर BRTचा प्रश्न आहे. BRT कारभारी बदला म्हणले पवारसाहेब, लोकांनी कारभारी बदलला, कलमाडींचं राज्य घालवलं, ह्यांचं राज्य आणलं, हे म्हटले BRT आम्ही बंद करू. याच्यानंतर डबल पैसे यांनी उधळपट्टी केली, पण BRT अजूनही सक्षम झाली नाही. 1215 कोटी आत्तापर्यंत खर्च BRT झाले, पण BRTचा खर्च एवढा होऊनसुद्धा BRT सक्षम होऊ शकले नाही. वाहतुकीचा प्रश्न सुटलेला नाही, कचऱ्या समस्या 10 वर्षात सोडवल्या नाही, मेट्रोचा प्रश्न राबवू शकले नाहीत, विकास आराखडा आणू शकले नाहीत. एक ना अनेक प्रश्न आहेत, या प्रश्नांना त्यांना उत्तरं द्यावे लागतील. 10 वर्षात ते काम करू शकले नाहीत. भारतीय जनता पार्टी मात्र 2 वर्षामध्ये मेट्रोचा प्रश्न मार्गी लावला, विकास आराखड्याचा प्रश्न मार्गी लावला, रिंग रोडचं बजेट मंजूर केलं आणि त्या अशा पद्धतीचे कामं आणि वाहतुकीच्या दृष्टीने एक मोठं योजना प्लॅनिंग आता सध्या चालू आहे.
तर भारतीताई कदमांना निवडून आणणारे म्हणजे मी आणि माझे कार्यकर्ते सुखसागरमधले, आम्हीच त्यांना निवडून आणलं.
चार.
आत्तापर्यंत त्यांच्या घराचा इतिहास आहे, त्यांना निवडून आणणारा म्हणजे मी व माझे कार्यकर्ते आहोत. ते भारतीताईंनी जे आता काम केले ते प्रकाश कदम सांगत सुटलेलं की मी आत्ता उद्यान बांधलेलं आहे, त्या उद्यानाला 6 कोटी रुपये खर्च केले. जर नीट एस्टिमेट काढलं आणि चांगल्या हुशार माणसाकडून, इंजिनियरकडून, तर तो खर्च बजेट नीट व्यवस्थित करून घेतला तर 2 कोटीच्या वरती तो खर्च जाणार नाही. त्यातले 4 कोटी रुपये कुठे गेले हा प्रश्न नागरिकांना बी पडलेला आहे, सर्वांना पडलेला आहे. या 4 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे असं लोकांचा समज बी आहे, होईल बी. त्यानंतर त्यांनी स्विमिंग टँक बांधलं आहे, स्विमिंग टँकचं उद्घाटन केलं आहे, तिथं अजून त्या तळ्यामध्ये पाणी पण नाही आहे. रोड जे चांगले रोड होते तेच तोडले, ते त्यामध्ये सिमेंटीकरण केलेलं आहे आणि रोड तोडायचे तेच रोड करायचे, त्यामध्ये त्यांनी दुसरा काही विकास केला नाही. पण 4.5 वर्षात त्यांनी कुणाला तोंड दाखवलं नाही आणि आता 2-3 महिन्यात आलं की इथं तुम्हाला हे देतो, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा आमिष दाखवून लोकांना भूल थापा मारायचा प्रयत्न त्यांनी चालवला आहे आणि त्यातनं ते मतं मिळवायचा प्रयत्न करतात. पण लोक त्यांच्या भूल थापाला बळी पडणार नाही आणि आम्हीच विजयी होऊ हे आम्हाला खात्री आहे.
नमस्कार, मी मनीषा राजाभाऊ कदम, वार्ड क्रमांक 38 क या गटातून उभी आहे. या भागातून वसंत मोरे नगरसेवक होते गेली 10 वर्ष. त्यांच्याबरोबर आम्ही ही त्यांचे साथ देत होतो, पण अशा ह्याच्यातही त्यांनी नुसतं तळं आणि नागरिकांचे काही प्रश्न सोडवलेले नाही आहेत. फक्त झेंडा आणि तलाव, शिवाजीचा पुतळा एवढंच केले. लोक म्हणतात की आमचे काय संसार त्याच्यावर चालणार नाही आहे, आमच्या समस्या सुटल्या पाहिजेत, आमचे प्रश्न सुटले पाहिजेत, आम्हाला काहीतरी काम हवंय गोरगरिबांना. सर्वांच्या मनामध्ये शिवाजी महाराज आहे, राष्ट्रध्वजाचा आपल्याला अभिमान आहे सर्व सर्व नागरिकांना, पण ते होऊन कोणाची घरं चालत नाहीत किंवा कोणाची पोटं भरत नाहीत गरीब जनतेची. त्यांना काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे.